कर्वेनगर कोथरूड व वारजे परिसरातील अनेक गणेश मंडळांना गणेश उत्सवानिमित्त भेट देण्याचा व आरती करण्याचा योग आला. अतिशय उत्साहाचे वातावरण यावर्षी गणेश उत्सव संपन्न होत असताना मंडळांनी विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबवल्याचे दिसून आले. गणेश उत्सव साजरा करताना अनेक मंडळांनी पर्यावरणपूरक व जनजागृतीपर देखावे सादर केल्याचे दिसून आले. अतिशय शांततेत परंतु प्रचंड उत्साहात हा गणेशोत्सव साजरा केल्याबद्दल, त्याचप्रमाणे आरतीस बोलावून मान सन्मान केल्याबद्दल सर्व मंडळाचे आनंद उर्फ बंडूशेठ तांबे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर यांनी आभार व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे उपाध्यक्ष आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांना कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी प्रभाग क्रमांक 30 मधील अनेक गणेश मंडळांना भेट देण्याचा, मंडळातील कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा आणि आरती करण्याचा मान मिळाला. या भेटीदरम्यान अनुभवलेला उत्साह, श्रद्धा आणि बाप्पाच्या आशीर्वादाने मिळालेली सकारात्मक ऊर्जा आयुष्यभर प्रेरणादायी ठरेल. बाप्पाच्या चरणी प्रार्थना, सर्वांच्या आयुष्यात सुखसमाधान व प्रगती नांदो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराचे उपाध्यक्ष आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
गौरी घुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
सर्व ईश्वर व देता श्रीदेवी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी भाषा क्लेशापासून सोडे.
इतकं अप्रतिम कार्यक्रम घेतात का असं छोटे खालीच असतो, पण अगदी घरातल्या आरतीला आल्यासारखं वाटतं. आणि संदीप सारखा कार्यकर्ता असल्यावर मग काय विचारायचे. संदीपचं म्हणजे माझं खूप आवडीचं काम संदीप पण करतो. मला दर वेळेस माईकवर बोलायला खूप आवडते आणि मी एकदा संदीपचं ऐकलं बोलणं, अतिशय अप्रतिम, एकही शब्द इकडे तिकडे न सांगता संदीप चांगलं सूत्रसंचालन करतो. संदीपचं कौतुक. अध्यक्ष अध्यक्षता एकदम वर्षाचा तरुण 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 अध्यक्ष मिळालाय तुम्हाला. आनंद वाटला तुमचं मंडळ.